हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला IMC business join कसा करायचा ते पूर्ण तुम्हाला प्रोसेस दाखवत आहे. सो आता पाहूया की ऑनलाईन तुम्ही IMC business कसे जॉईन करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा कंपनीच्या वेबसाईटला व्हिजिट करा. कंपनीची वेबसाईट आहे imcbusiness.com. imcbusiness.comला गेल्यानंतर तुम्हाला वरच्या साईडला home, associate login, distributor login आणि अप्लाय फॉर डिस्ट्रीब्युटर हे ऑप्शन्स भेटतील. तर असोसिएट लॉग इनवर क्लिक करा. असोसिएट लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कंपनीचा ॲप ओपन होईल. हा ऑनलाईन ॲप आहे. त्याच्यामध्ये युजर नेममध्ये तुम्ही ID type करू शकता आणि पासवर्ड. तुमच्याकडे जर ID आणि पासवर्ड नसेल तर तुम्ही हा कोड वापरू शकता. क्लिक करा sign in. Sign in click केल्यानंतर तुम्हाला होम ऑप्शन असेल. होमवर ऑप्शनवर क्लिक करा. डाव्या बाजूला होम ऑप्शन आहे. होमवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक रजिस्टर म्हणून ऑप्शन मिळेल. प्लस रजिस्टर या बटनवर क्लिक करा. तर याच्यामध्ये दोन ऑप्शन येतील. एक register as a direct seller, registered as a preferred customer. जर तुम्ही प्रॉडक्ट विकत घेऊन सेल करू इच्छिता तर रजिस्टर्ड ॲज अ डायरेक्ट सेलरसुद्धा आपण रजिस्टर करू शकता, जेणेकरून तुम्ही तुमची डाऊनलाईनसुद्धा वाढवू शकता. Registered as a preferred customer म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये IMC बिझनेसमध्ये जॉईन करून इतरांना इन्व्हाइट नाही करायचं आहे, तर तुम्ही फक्त स्वतःसाठी प्रॉडक्ट जर वापरू इच्छित असाल तर register as a preferred customer म्हणून लॉग इन करू शकता. सो आपण क्लिक करूया register as a direct seller. ह्याच्यामध्ये पुन्हा दोन ऑप्शन येतील, रजिस्टर विथ मोबाईल OTP आणि register without mobile OTP. Register with mobile OTPवर click करूया, कारण आपल्याला व्हेरिफिकेशन पाहिजे. यानंतर मी माझा मोबाईल नंबर टाकेल. या नंबरवर मला OTP येईल. OTP आल्यानंतर OTP याच्यामध्ये एंटर करा, जेणेकरून तुमचं व्हेरिफिकेशन पूर्ण होईल. सो OTP आलेला आहे.
या आपल्या मोबाईलवर आलेल्या OTPवर एंटर करून नेक्स्टवर क्लिक करा. सो याच्यामध्ये स्पॉन्सर इन्फॉर्मेशन म्हणून हा एक टॅब आलेला आहे. स्पॉन्सर इन्फॉर्मेशन तुम्ही 5604287 हा कोड टाकू शकता. मी कोड पुन्हा एकदा सांगतो, 5604287 हा कोड टाकल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. आता ह्याच्यामध्ये खूप सारी इन्फॉर्मेशन विचारली असेल, पर्सनल इन्फॉर्मेशन. सो पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये पहिल्या टॅबमध्ये जर बघितलं तर आपण ॲज अ इंडिव्हिज्युअल म्हणजे सेल्फ व्यक्ती असेल तर इंडिव्हिज्युअल म्हणून क्लिक करू शकता. प्रोप्रायटरशिप कंपनी असेल तर प्रोप्रायटरशिप, पार्टनरशिप असेल तर पार्टनरशिप, कंपनी असेल तर कंपनी. सो प्रोप्रायटरशिप हे आपण ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर टायटल आहे Mister, Mrs, Miss, Doctor, MD, MS यामध्ये योग्य तो पर्याय निवडा. त्याच्यानंतर कंपनीचं नाव या प्लेसला तुम्ही स्वतःचं नाव टाकू शकता. मी या प्रोसेसमध्ये कंपनीच्या नावाने रजिस्ट्रेशन करत आहे. सो तुम्ही इथे तुमचं नाव टाकू शकता. श्रीम डेली इसेन्शियल्स हे IMCचं स्टोअर आहे, त्याच्या नावाने मी रजिस्ट्रेशन तुम्हाला दाखवत आहे. याच्यामध्ये पॅन कार्ड तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर जन्मतारीख, कमीत कमी 18 वय असणं याच्यासाठी मॅन्डेटरी आहे, त्यामुळे तुम्ही तुमची जन्मतारीख सिलेक्ट करू शकता. या डेमो अकाउंट आहेत, तुम्ही इथे सर्व पूर्ण पर्सनल डिटेल्स तुम्ही एंटर करू शकता. सो त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन हा एक टॅब ओपन झालेला आहे. तर याच्यामध्ये विचारतं की तुमच्याकडे पिनकोड आहे का, तर तुमच्याकडे जर पिनकोड असेल तर तुम्ही तुमचा पिनकोड टाईप करू शकता. 411102 हा या कंपनीचा पिनकोड आहे. त्याच्यानंतर काही टॅब्स ऑटोमॅटिकली तुम्हाला सिलेक्ट झालेले दिसतील. No records found. Anyway, तुम्ही गो विदाऊट पिनकोडवर सुद्धा क्लिक करू शकता, जेणेकरून तुम्ही मॅन्युअली स्टेट, सिटी हे डिटेल्स सिलेक्ट करू शकता. मी सिलेक्ट केला आहे Maharashtra, district Mumbai, city Mumbai, pin code टाकला.
इथे तुम्ही तुमचा पूर्ण पत्ता टाकू शकता, ईमेल ॲड्रेस, नेक्स्ट. ह्याच्यामध्ये नॉमिनीचे सुद्धा तुम्ही नाव ठेवू शकता. नॉमिनी नेम तुम्ही तुमच्या आई वडिलांचे, मुलाचे, मुलीचे किंवा बायकोचे सुद्धा नाव याच्यामध्ये सेव्ह करू शकता. नॉमिनीचे डिटेल्स एंटर झाल्यानंतर बँक इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही इमिजिएटली बँक इन्फॉर्मेशन भरू शकता किंवा no I will submit later या रेड कलरच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही नंतरसुद्धा हे डिटेल्स भरू शकता. हे डिटेल भरण्यासाठी तुम्हाला कम्प्युटरचा वापर करायचा आहे. क्लिक करा नेक्स्टवर आणि सगळ्यात शेवटी रजिस्टर नाव, ज्यावेळेस आपण पूर्णपणे माहिती ह्याच्यामध्ये भरतो त्याच्यानंतर रजिस्टर नाव हा लास्ट ऑप्शन तुम्हाला मिळतो. तर यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे की कुठेही इन्फॉर्मेशन भरताना जर चूक झाली तर तुम्हाला एरर दाखवेल, ती एरर पूर्णपणे कंप्लीट करा, त्याच्यानंतर तुम्ही रजिस्टर करा. सो जसं मी रजिस्टर नाववर क्लिक करतो, माझा अकाउंट क्रिएट होत आहे. ह्याच्यामध्ये माझा नवीन ID तयार होईल आणि रजिस्टर्ड मोबाईलवर मला SMS येईल, तेही मी तुम्हाला लॉग इन करून दाखवू शकतो. सो ह्याच्यामध्ये तुम्ही बघा नवीन ID तयार झालेला आहे, रजिस्ट्रेशन कन्फर्मेशन आपल्याला मिळालेलं आहे, you have successfully registered. त्याच्यामध्ये ID number दिलेला आहे, कंप्लीट नाव दिलेलं आहे, स्पॉन्सरचा ID याच्यामध्ये येतो, स्पॉन्सरचा नेम ह्याच्यामध्ये येतं, मोबाईल नंबर आलेला आहे, ईमेल ID आलेला आहे आणि युजर नेम आलेला आहे. आता आपण एक काम करूया, मी तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड हा कुठला वापरायचा त्याचे डिटेल्स देतो तुम्हाला. ह्याच्यामधून तुम्ही लॉग आउट करा आणि आत्ता तुम्हाला जर IMC बिझनेसमध्ये जर जॉईन करायचा असेल तर तुम्ही हा ID आणि पासवर्ड यूज करू शकता. सो युजर नेम तुम्ही 10650350 हा ID use करू शकता आणि ह्याचा पासवर्ड आहे 9077 हा ID टाकून तुम्ही साइन इन करा. हा तुम्ही रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला ॲग्रीमेंट लॉग इन केल्यावर दिसेल. हे ॲग्रीमेंट तुम्ही पूर्णपणे वाचू शकता आणि सगळ्यात शेवटी जो ऑप्शन तुम्हाला असेल येस I agree, त्याच्यावर क्लिक करा. पेज नंबर 2 सुद्धा ओपन होईल. याच्यामध्ये खूप सारी माहिती आहे, तुम्ही वाचू शकता. स्क्रोल डाऊन करा, पूर्णपणे माहिती वाचू शकता तुम्ही. आणि स्क्रोल केल्यानंतर सगळ्यात शेवटी ऑप्शन असेल yes I agree. Yes I ॲग्रीवर click केल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. सो असा हा ॲपचा डॅशबोर्ड आहे ज्या तुम्ही लॉग इन केल्यावर दिसू शकतं तुम्हाला. सो आजच IMC बिझनेसमध्ये रजिस्टर करा आणि दिलेली प्रोसेस फॉलो करा. Thank you.